नमस्कार. कोजागिरी पौर्णिमेलाच शरद पौर्णिमा असेही म्हणतात. या पौर्णिमेला चंद्रदेव भगवान विष्णू आणि धनाची देवी लक्ष्मी यांचे आशीर्वाद मिळतात. कोजागिरी पौर्णिमा हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो, कारण या दिवशी देवी लक्ष्मी प्रकट झाली आणि भगवान कार्तिकेय यांचा जन्म झाला. इच्छापूर्ती करण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेला काही उपाय करतात. शरद पौर्णिमेला चंद्रदेवाची पूजा करण्याचे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी चांदीच्या भांड्यात चंद्रदेवाला दूध आणि पाणी अर्पण केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. कोजागिरी पौर्णिमेला विष्णू व लक्ष्मी देवाची पूजा करा. कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी कशी करायची? चौरंग किंवा पाटावर लाल कपडा अंथरावा. त्यावर लक्ष्मी व गणपतीचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. दोन सुपाऱ्या ठेवाव्यात. त्या सुपाऱ्या कुबेर व इंद्रदेवाच्या नावाने ठेवाव्या. तांदळाचा चंद्र काढावा. नंतर ही मांडणी केलेल्या सर्व देवांची हळद कुंकू वाहून व फूल वाहून पूजा करून घ्यावी. दुधाचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी श्रीसूक्तचा पाठ करतात व कनकधारा स्तोत्राचाही पाठ करावा, कारण श्रीसूक्त व कनकधारा स्तोत्राचे पाठ केल्याने लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते व आपल्याला आशीर्वाद देते. लक्ष्मी मातेच्या आशीर्वादामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीचे अडथळे दूर होतात. आपल्या घरात बरकत राहते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.